हाय. आणि हे बाबू. आता आज रविवार आहे आणि आमचे अण्णा म्हणजे सोपान काळे साहेब, आमचे फार्म हाऊसचे मालक, आता परवा दिवसापासून ड्युटीला जाणार आहेत. त्यामुळे आज शेवटचा आमचा एन्जॉय आहे. आम्ही पाहून आता निघालो आहोत भागवत मामाचा चहा प्यायला पुलाखाली. टाळ्या! हे आमच्या क्लासचे मास्तर शिवाजी वराट सर आणि हे डॉक्टर साहेब आमचे दामोदर आणि हे केळावाले आपले रवी पाटील. आणि हे डॉक्टर साहेब आणि बघा अण्णा आणि हे बघा आमचे भरत यादव आणि हे आहेत बघा आमच्या आता नवीन युवा पिढीचे काय म्हणते त्याला, क्रीडा शिक्षक म्हणून त्यांना आम्ही पदवी देतो बरं का. चला, भेटूया मग नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.